हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, प्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मंचुरियन कोबीचे मंचुरियन बनवणार आहोत, त्याच्याबरोबर ग्रेव्ही बरोबरच बनवणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो कोबी असा चिरून घेतलेला आहे. हे बटाट्याच्या किसणीने मी असा किसून घेतलेला आहे कोबी छान. आणि आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते मी, चवीनुसारच मीठ टाकायचं आहे आपल्याला. थोडा वेळ मीठ ठेवून असं चोळून आपल्याला एक पाच मिनिट असंच मिठाबरोबरच ठेवायचं आहे कोबी, आणि नंतर दाखवते मी तुम्हाला. तर इथं मी मीठ कोबीला लावून चोळून घेतलं होतं. तर इथं दहा मिनिट झालेलं आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेलं होतं मी. इथं आलं लसूण आणि मिर आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट अशी ओबडधोबड करून घेतलेली आहे मी. तर हे आपल्याला टाकून घ्यायचे. पाच सहा मिरच्या होत्या, एक लसणाची गड्डी टाकलेली होती मी याच्यामध्ये, आणि एक इंचभर आलं टाकलेलं होतं. यात सगळे तिन्हीचं पेस्ट थोडंसं मीठ टाकून केलेली आहे. आणि आपल्याला इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. सुरुवातीला एक वाटी टाकून घेते आणि मग लागेल तसा लावून घ्यायचा आहे आपल्याला मैदा. आणि कॉर्नफ्लॉवर पण टाकून घ्यायचं आहे. त्याच वाटीने एक पाव वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. हे मी मिक्स करून घेते आणि मला जेवढा लागेल तेवढा मैदा टाकून घेते. आता कॉर्नफ्लॉवर तर एवढा पुरेसा आहे आपल्याला, फक्त मैदा जेवढा लागेल तेवढा आपल्याला घ्यायचा आहे. तर इथं कलरसाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून घेते. एक दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेते. हे काय तिखट जास्त नाही आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तर इथे मी अजून दोन चमचे मी मैदा मिसळून घेते याच्यामध्ये. थोडासा कमी वाटतोय मैदा, तर मी दोन चमचे टाकून घेते मैदा. मिक्स करून घेते. पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला याच्यामध्ये अजिबात. मीठ लावून घेतलेलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे सगळं. इथं मीठ जर कमी असेल तर मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आपल्याला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या मिक्स करायच्या त्याच्यामध्ये. गाजर, फरसबी, ढोबळी मिरची, वाटाणा, जे काही भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा आता व्यवस्थित झालेलं आहे पीठ आपलं, मिक्स छान झालेलं आहे. तर इथं बघा तेल गरम झालेलं आहे. तरी तर या मिश्रणाचे आपण गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीनं जो आपल्याला आकार आवडत असेल त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचेत आपल्याला, असे बॉल्स बनवून घ्यायचेत. तर इथं तेल गरम झालेलं आहे, तर मी हे बॉल्स सोडून घेते याच्यामध्ये. छान क्रिस्पी तळून घ्यायचेत आपल्याला हे.
तर इथं सुरुवातीला मी गॅस मोठा केलेला होता, आता मीडियम केलेला आहे मी गॅस. तर मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला, छान क्रिस्पी होस तोपर्यंत आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. तर हे छान क्रिस्पी झालेले आहेत. आता कलर पण किती सुंदर आलेला आहे बघा. मी काढून घेते आता, हे मस्त झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत छान. तर हे बघा असे छान क्रिस्पी झालेले आहेत. आवाजावरून कळतच असेल तुम्हाला किती क्रिस्पी झालेले आहेत. तर मी अशाच पद्धतीनं सगळे तळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर इथं अशाच पद्धतीनं मी सगळे बघा तळून घेतलेले आहेत. ही माझी शेवटची बॅच होती, तर मी हे पण तळून घेतलेले आहेत, काढून घेते आता मी. तर हा मसाला जर आपल्याला झटपट जर बनवायचा असेल तर हा व्हेज मंचुरियन मसाला, मिक्स मसाला आपल्याला वापरून आपण ग्रेव्ही बनवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आवडीनुसार भाज्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर मी काही भाज्या टाकणार नाही याच्यामध्ये. ढोबळी मिरची, गाजर, कांदा, कांदापात वगैरे टाकून घ्यायचे याच्यामध्ये. फक्त मी कांदाच टाकणार आहे आता. तर ती कोबी मंचुरीयन तळायलाच तेल आहे, तर त्याच्यामध्ये मी गॅस फास्ट केलेला आहे, कांदा टाकते. हा मोठा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे मी, असाच कांदा चिरून घ्यायचा आहे. तर गॅस फास्ट करायचा आहे. तर हे मी एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा मसाला मिक्स केलेला आहे. तर कांदा आपला क्रिस्पी झाल्याच्या नंतर, कांदा तळल्याच्या नंतर हे पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे मसाल्याचं ह्याच्यामध्ये. तर खा कांदा छान गुलाबी झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी मीठ असतंच ह्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. कांद्याचे पात वगैरे असेल तर टाकून घ्यायचे याच्यामध्ये. तर आपल्याला हे बॉल्स पण लगेचच टाकून घ्यायचे त्याच्यात. एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही, तुम्हाला पण नक्की आवडतील. झटपट होणारे मंचुरियन आहेत हे, खूप छान झालेले आहेत. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. बघा मस्त पद्धतीनं छान झालेले आहेत. तर आता मी प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला, तयार झालेले आहेत हे. तर हे बघा मी डिशमध्ये काढून घेतलेले आहे. तर हे मी शेव पण घरीच बनवून घेतलेली आहे. तर शेव जर तुम्हाला कशी बनवायची जर बघायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, तसं मी दाखवेन बनवून. छान कडक झालेली आहे, तर नक्की ट्राय करा तुम्ही पण.
तर हे बघा, खूप छान झालेले आहेत मंचुरियन. तुम्ही पण नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीनं. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा नक्की कसे झालेले आहेत मंचुरियन. खूप मस्त झालेले आहेत. धन्यवाद.